नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये दाल फ्रायची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी अगदी हॉटेल स्टाईल दाल फ्राय कसा बनवायचा हे दाखवलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी या वाटीच्या मापाने 2 वाटी तूर डाळ, 1 वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी मसूरची डाळ घेतली आहे. अशा प्रकारे मिक्स डाळी घेतल्या ना की दाल फ्राय चवीला खूप छान लागतो. आता ह्या सर्व डाळी आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत आणि अर्धा ते पाऊण तास आपल्याला भिजत ठेवायचे आहे. आता डाळ भिजल्यानंतर पाहू शकता छान फुलले आहे. आता इथे मी एक टोमॅटो थोडा जाडसर कापून घेतला आहे. 2 चमचे काश्मीरी चिली पावडर, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमच्यापेक्षा कमी कांदा लसूण मसाला घेतला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत डाळीमध्ये. आता कुकरमध्ये तळाला 1 ग्लास पाणी, त्यावर स्टँड ठेवायचा आणि त्यानंतर स्टँडवरती आपल्याला हा डाळीचा डब्बा ठेवून त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि कुकरला झाकण लावून 4 ते 5 शिट्या करून डाळ छान शिजवून घेऊया. इथे आपली डाळ व्यवस्थित शिजली आहे. आता गॅसवर आपण एक टोप ठेवणार आहोत. टोपामध्ये 2 चमचे तेल ओतूया. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला तेलामध्ये राई ओतायची आहे. राई छान तडतडली की त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मेथीचे दाणे म्हणजे 15 ते 20 मेथीचे दाणे टाकायचे आहेत. त्यानंतर कढीपत्ता टाकूया आणि हे आपल्याला एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेऊन त्या अगदी बारीक चिरून घेतल्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतला आहे. तो आपण या तेलामध्ये टाकून 2 मिनिटे छान परतून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे एक लहान कांदा उभ्या स्लाइसमध्ये चिरून घेतला आहे. हा चिरलेला कांदा आपल्याला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी चिली पावडर टाकूया. इथे मी अगदी छोटा चमचा घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेऊन तेलामध्ये परतून घेतली आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर त्यानंतर आपली शिजलेली डाळ आहे ती यामध्ये ओतूया आणि डाळ व्यवस्थित अशी वरखाली करून घ्यायची आहे, म्हणजे मसाले सर्व डाळीला व्यवस्थित लागतील. आणि आपण तसंच कुकरमध्ये डाळ शिजायला ठेवली होती, त्याचवेळी सर्व मसाले या डाळीमध्ये टाकले होते. डाळीमध्ये जर मसाले आपण अगोदरच शिजताना टाकले की सर्व मसालेही डाळीला व्यवस्थित लागतात आणि डाळ फ्राय खूप चवीला छान लागते.
आता आपल्याला आवश्यक असेल तेवढेच यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. जास्त पातळही करू नये, दाल फ्राय ही थोडी घट्टच असते. आणि चवीपुरतं मीठ टाकून हे दाल फ्राय आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता आपण एक छोटा चमचा भरून गरम मसाला पावडर टाकणार आहोत. आणि कढईला लागलेला मसाला आहे तो अशा प्रकारे काढून डाळीमध्ये मिक्स करायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा कसुरी मेथी हातावर चुरून घ्यायची आणि ती पावडर आपल्याला या डाळीमध्ये ओतायची आहे. कसुरी मेथी टाकल्यामुळे दाल फ्राय चवीला भन्नाट लागतो. तुम्ही देखील अशा प्रकारे घरच्या घरी मी दाखवल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीत तुम्ही अशा प्रकारे दाल फ्राय बनवू शकता. हा दाल फ्राय चवीला अगदी भन्नाट लागतो, अगदी हॉटेलसारखी चव येते. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून ही डाळ व्यवस्थित ढवळून घेऊया. इथे आपली दाल फ्राय तयार आहे. परंतु ही दाल फ्राय अजून आपण भन्नाट चवीची बनवणार आहोत, त्यासाठी इथे तडका द्यायचा आहे. इथे गॅस चालू करून मी त्यावर तडका पॅन ठेवून यामध्ये 3 चमचे तूप घेतलं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये सुरुवातीला आपण एक छोटा चमचा हिंग पावडर, त्यानंतर 1 चमचा राई, राई तडतडली की त्यामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकणार आहोत. जिरं छान फुलल्यानंतर इथे मी एका मिरचीचे 2 तुकडे म्हणजे 2 मिरच्या घेतल्या आहेत. इथे आज मी कमीच ठेवली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी काश्मीरी चिली पावडर टाकून आता हे तूप आपल्याला डाळीमध्ये ओतायचं आहे. अशा प्रकारे तडका द्यायचा आहे वरून. इथे आपले दाल फ्राय तयार आहे. तुम्ही हे दाल फ्राय भातावर खाऊ शकता, खूप चवीला भन्नाट लागते. तुम्ही देखील अशा प्रकारे दाल फ्राय बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा तुम्हाला आजची रेसिपी आवडली की नाही ते. धन्यवाद.